संध्याकाळचं संध्याकाळी बघू. आता रिहर्सल सुरू करण्याची तयारी करा. कालचा सीन जिथे संपला तिथून सुरू होईल आणि सीन ओके होताच आपण तोच सीन पुन्हा एकदा रिहर्सल करू आणि तोपर्यंत रिहर्सल करू जोपर्यंत सीन परफेक्ट होत नाही, असे म्हणत आरवने तिथेच टेबलावर ठेवलेली फाईल उचलली आणि बघू लागला. आदीने एक क्षणभर विचार केला आणि म्हणाला, आरव, पायल पहिल्यांदाच अभिनय करते, त्यामुळे इंटिमेट सीन करताना तिचे अनकम्फर्टेबल होणे स्वाभाविक आहे. त्यामुळे रिहर्सल सुरू करण्यापूर्वी तू एकदा तरी पायलशी बोलायला हवे असे मला वाटते. मला वाटतं त्यामुळेच ती काल घाबरली होती. तू तिला समजावून सांग की ती आणि तू फक्त स्टेजवर अभिनय करत आहात, फक्त अभिनय, त्यामुळे तिला घाबरण्याची गरज नाही. आधीचे बोलणे ऐकून आरव क्षणभर विचारात पडला. आरवने त्याची फाईल पुन्हा टेबलावर ठेवली आणि आधीकडे बघत म्हणाला, कदाचित तू बरोबर आहेस आधी, मी एकदा पायलशी बोलायला हवं. आधी हसला आणि आरवच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, तू जा, पायलशी बोल आणि तिला घेऊन ये, आणि हो प्लीज शांतपणे बोल, अन्यथा ती घाबरून जाईल आणि सीन नीट करू शकणार नाही. तुला काय वाटतं आधी, मला वेड्याचे झटके येतात का आणि मी विनाकारण लोकांवर रागवतो? आरवने विचारले. आधी हसून आरवच्या शर्टची कॉलर ॲडजस्ट करताना म्हणाला, मी अगदी बरोबर बोलतोय, कारण तू पायलकडे जाशील आणि तिला फक्त 2 मिनिटे नीट समजावण्याचा प्रयत्न करशील, पण पायल इतर मुलींसारखी नाही, त्यामुळे असे सीन सर्वांसमोर करण्याची गोष्ट तिला सहजासहजी समजणार नाही आणि जेव्हा तू काय बोलतो हे तिला समजणार नाही तेव्हा तुझे तेवर बदलेल आणि तू शटअप आधी, स्वतःला जास्त हुशार समजू नकोस. आरवने त्याला अडवले आणि त्याच्याकडे एकटक बघत तिथून निघून गेला. आधी हसला आणि हसत म्हणाला, पायलला तू काय बोलतोयस ते समजणार नाही आरव. मी तुझ्या मदतीला येऊ का? काही गरज नाही, आरव आधीकडे न पाहता म्हणाला. आधी पुन्हा हसला आणि म्हणाला, मला आशा आहे आजींनी आज तुला आणि पायलला जवळ आणण्यासाठी जे काही प्लॅन केले आहेत त्यापैकी किमान एक तरी प्लॅन यशस्वी व्हावा. आधीने छटाकडे पाहिलं आणि मग काम करू लागला. इतक्यात पायल नाश्ता घेऊन यशोदाच्या खोलीत पोचली तेव्हा यशोदा तोंड फुगून बसली होती. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती यशोदाजवळ येऊन बसली आणि म्हणाली, आजी तुम्हाला तोंड फुगवण्याची काही गरज नाही, तुम्ही हलवा खाऊ शकता. यशोदाने लगेच पायलकडे बघितलं आणि पायलने हसून नाश्त्याच्या ताटातून हलव्याची वाटी उचलली आणि म्हणाली, हे घ्या, तुम्ही हा खाऊ शकता आजी, हा शुगर फ्री हलवा आहे, त्यात साखर नाही पण बेस्वादपणा नाही.
खाऊन पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुमच्या आरोग्यावर काही परिणाम होणार नाही. यशोदाने पायलकडे पाहिल्यावर पायलने तिला स्वतःच्या हाताने एक चमचा हलवा खाऊ घातला. हलव्याची चव इतकी छान होती की यशोदाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तुमच्या हसण्यावरून कळतंय की तुम्हाला हा हलवा खूप आवडला आहे, हो ना? पायलने हे विचारल्यावर यशोदाने होकारार्थी मान हलवली. पायल स्वतःच्या हाताने त्यांना नाश्ता द्यायला खाऊ घालायला लागली. काही वेळाने आरव तिला शोधत तिथे आला. पायलला यशोदाला स्वतःच्या हाताने जीव घातलेलं पाहून आरवची पावले बाहेर थांबली आणि तो पायलकडे पाहू लागला. तेवढ्यात पायलची नजर त्याच्यावर पडली. तुम्ही माझ्यावर ओरडण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की या हलव्यात साखर नाही, हा शुगर फ्री आहे. तुम्हाला हवे असल्यास टेस्ट करून पहा. पायल आरवकडे बघत म्हणाली. आरव आत आला आणि पायलच्या हातातून हलव्याची वाटी घेतली आणि चमच्याभर हलवा खाऊन पाहिला तर खरंच त्यात साखर नव्हती. हे बघून पायल मनात म्हणाली, हे तर खूपच होतंय. यांचा माझ्यावर एवढा पण भरवसा नाही की आजीच्या तब्येतीची काळजी घेऊन मी त्यांना खायला देईन. मग आरवने पुन्हा पायलच्या हातात वाटी दिली आणि शिलाला हाक मारली, शीला, शीला. शीला तिथे आल्यावर आरवने तिला आजीला नाश्ता औषध द्यायला सांगून तिची काळजी घ्यायला सांगितले. हो भैया, असं शीला म्हणाली. आरवने पायलच्या हातातून वाटी घेऊन टेबलावर ठेवली आणि तिची मनगट धरून म्हणाला, आम्हाला रिहर्सलला उशीर होत आहे, चल जाऊया. पायल काहीतरी बोलेल त्याआधीच आरव तिला तिथून घेऊन गेला. त्याच्यासोबत जात असताना पायल मनात म्हणाली, आता मी यांना कसं सांगू की मी अजून नाश्ता केला नाही आणि मला भूक लागली आहे. आरवने पायलला त्याच खोलीत आणले जिथे काल तिचे कानातले पडद्यात अडकले होते. पायलने खोलीभोवती नजर फिरवली आणि विचारले, मला इथे का आणले आहे? रिहर्सल तर रिहर्सल हॉलमध्ये करतो बरोबर? मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, तेही एकांतात. म्हणूनच मी तुला इथे घेऊन आलोय, कारण इथे आम्हाला कोणी त्रास देणार नाही. आरव हे बोलताच पायलचा चेहरा फिका पडला आणि ती मनात म्हणाली, हे भोले बाबा, यांना माझ्याशी असे काय बोलायचे आहे जे फक्त एकांतात सांगता येईल. मग आरवने पायलकडे जाऊ लागला तर पायल तिची पावले मागे घेऊ लागली आणि ती त्याच्याकडे बघू लागली. आरवही तिच्या डोळ्यात बघत तिच्याकडे जाऊ लागला. पायलची भीती वाढू लागली. आरव पुढे जाऊन तिच्या दिशेने आरव जेवढे पाऊल तिच्या दिशेने टाकत होता पायल तितकीच पावले मागे टाकू लागली. पुन्हा एकदा तिच्या डोळ्यांसमोर तिच्या भूतकाळाचे अंधुक चित्र दिसू लागले, जिथे राजदीप तिच्या दिशेने येत होता. ती मागे सरकली आणि भिंतीला टेकली. तिने आपले दोन्ही तळवे चेहऱ्यावर ठेवले. ती भिंतीला टेकून जमिनीवर बसली आणि थरथरत म्हणाली, प्लीज मला हात लावू नका, माझ्यापासून दूर राहा. पायलच्या या कृतीचा आरवला चांगलाच राग आला. त्याने पायलचे दोन्ही हात पकडले आणि रागाने तिला जवळ ओढले आणि म्हणाला, पायल, चेहऱ्यावरून हात काढ. मी म्हणालो चेहऱ्यावरून हात काढ. पायलने जणू काही आरवचे बोलणे ऐकलेच नाही. तिने चेहऱ्यावरून हात काढला नाही. आरवचा राग आणखी वाढला. काय हा उद्धटपणा आहे पायल? तू माझ्यासोबत पहिल्यांदाच एकटी नाही जे असे वागत आहेस, जसे माझा हेतू चुकीचा आहे. पायलने चेहऱ्यावरून हात काढला तेव्हा आरव तिच्यासमोर उभा होता. आरवच्या तावडीतून स्वतःला सोडत ती म्हणाली, प्लीज मला जाऊ द्या सर. तू कुठेही जाणार नाहीस पायल, कारण आज रिहर्सल हो किंवा नाही, पण तुला माझ्या प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतील. मला सांग, तुझ्या भीतीचे कारण काय आहे? बोल पायल. आरवने पायलला विचारले. त्याने तिचे दोन्ही हात धरून विचारले तेव्हा पायलने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिले. आरवला समोर पाहून तिने डोळे मिटले आणि नजर खाली करून स्वतःला मोकळे करण्याचा प्रयत्न करत ती म्हणाली, काही कारण नाही आणि मी ठीक आहे. आरव रागाने म्हणाला, जर तू ठीक असती तर अशी कधीच वागली नसती, जसे काही मी बलात्कारी आहे. पायलने स्वतःवर ताबा ठेवला आणि आरवकडे न पाहता बोलली, सर, असे शब्द स्वतःसाठी वापरून स्वतःला बदनाम करू नका. मी स्वप्नातही तुमच्याबद्दल असा विचार करू शकत नाही. म्हणजे आत्ता मी तुझ्या चेहऱ्यावर जी भीती पाहिली होती ती भीती दुसऱ्याचीच होती, जी तुझ्या हृदयातच नाही तर तुझ्या आत्म्यातही स्थिरावली आहे, हो ना? आरवने पायलच्या झुकणाऱ्या पापण्यांकडे पाहून विचारले. पायलने डोळे मोठे करून आरवकडे पाहिले. पायल आरवला काही बोलू शकत नव्हती, पण तिचे अश्रूंनी भरलेले डोळे बरंच काही सांगत होते. आरव तिच्या डोळ्यात बघत पायलच्या समस्येचे कारण शोधण्याचा प्रयत्न करत होता. पायलनेही आरवच्या डोळ्यात पाहिलं आणि मनात म्हणाली, पायल काय करते? तुझ्या आयुष्यातील समस्यांमध्ये तू आरव सरांना का अडकवत आहे? त्यांच्या आयुष्यात आधीच कमी अडचणी नाही. त्यांनी तुझ्यासाठी खूप काही केले आहे पायल. त्यामुळे तुला आरव सरांचा जीव धोक्यात घालण्याचा अधिकार नाही. राजदीपला तुझ्यापेक्षा चांगले कोणी ओळखत नाही. एखाद्याचा जीव घेणे ही त्याच्यासाठी क्षुल्लक बाब आहे. आरव सरांच्या चांगुलपणाचा तू फायदा घेऊ शकत नाही. तू त्यांच्या समस्या वाढवू शकत नाही. मी तुला काही विचारतोय पायल, तू कोणाला घाबरतेस आणि का? आरवने पुन्हा विचारले. पायलने हिंमत एकटवली आणि रागाने आरवच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाली, मला तुमचीच भीती वाटते, कारण तुम्ही कधी काय करता मला काही कळत नाही. तुम्हाला माझ्याशी बोलायचं होतं ना, मग ही कोणती पद्धत आहे बोलण्याची? तुला मला खरं सांगायचं नाही म्हणूनच तू हे सगळं फालतू बोलतेस ना? आरवनं विचारलं. पायल नजर चोरू लागली. आरवने तिचं तोंड स्वतःकडे वळवलं आणि म्हणाला, नजर चोरून तू हे सिद्ध केलंस की मी बरोबर आहे. पण आता मी तुला काहीच विचारणार नाही. एक दिवस तू स्वतः मला तुझ्या सर्व वेदना सांगशील आणि हे माझे तुला वचन आहे की त्या दिवसानंतर तुझ्या आयुष्यात कोणतेही दुःख राहणार नाही. पायल आरवकडे आणि आरव पायलकडे एकटक बघू लागले. काही वेळाने पायलने पुन्हा तिची नजर खाली केली आणि म्हणाली, तुम्ही मला इथे काहीतरी बोलायला आणले होते ना? हो, मला तुझ्याशी कालच्या सीनबद्दल बोलायचं आहे. आरवने हे बोलताच पायलने तिच्या झुकलेल्या पापण्यांवर वर केल्या, पण आरवकडे पाहिलं नाही. तिला काल रिहर्सल केलेला पावसाचा सीन आठवू लागला. मग आरव पायलकडे बघत म्हणाला, काल आपण हा सीन जिथे सोडला होता आज आपण तिथून सुरू करणार आहोत आणि सीन ठीक होताच पुन्हा एकदा संपूर्ण सीन रिपीट करू. तू करू शकशील ना? पायलने हळूच होकारार्थी मान हलवली. आरवने पुन्हा पायलच्या गालावर हात ठेवून तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि म्हणाला, मला माहीत आहे पायल की तू प्रोफेशनल ॲक्टर नाहीस, त्यामुळे इतक्या लोकांमध्ये रोमॅन्टिक सीन करणं तुला थोडं अवघड जाईल. पण पायल, असे तर नाही की तू या इंडस्ट्रीशी परिचित नाही. तुला इथले काम चांगले माहीत आहे. अभिनयाचं जग असंच असतं आणि तू खूप छान अभिनय करत आहेस. तू प्रत्येक सीनला एकाच वेळी ओके केले आहे. आजपर्यंत आपण एकाही सीनची रिहर्सल डबल केली नाही, पण आज एका सीनची रिहर्सल परत करावी लागत आहे, कारण तो सीन करताना तू जरा घाबरली होतीस. पण आपण रोज हे करू शकत नाही पायल, कारण तुला द्यायला माझ्याकडे वेळ नाही आणि तुला हे चांगलेच माहीत आहे. म्हणून आज मी तुझ्याकडून ही अपेक्षा करू शकतो का की आज माझ्यासोबत रोमॅन्टिक सीनची रिहर्सल करायला तुझी काही हरकत नाही? असे आरवने विचारताच पायल आरवकडे पाहू लागली. आरव तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, फक्त रिहर्सल पायल, फक्त रिहर्सल, बाकी काही नाही, प्रॉमिस. मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करेन सर, प्रॉमिस, पायल हळूच म्हणाली. आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले आणि तो पायलकडे बघत म्हणाला, या प्रयत्नात मी तुझ्यासोबत आहे, जाऊया का? आरवने पायलकडे हात पुढे केला. पायलने आरवकडे पाहिलं आणि हलकेच हसत त्याचा हात धरला. दोघे रिहर्सल हॉलच्या दिशेने जाऊ लागले. दोघेही पुढे जाताना एकमेकांकडे बघत होते. आरवने समोर पाहिलं आणि मनात म्हणाला, का माहीत नाही, पण पायलचे अश्रू मला त्रास देऊ लागले आहेत. मी जेव्हा पण हिला वेदनेत पाहतो मला त्रास होतो, पण असं का होतंय मला कळत नाहीये. एक ओढ, एक धागा मला तिच्याकडे का खेचत आहे? पायलसुद्धा मनात म्हणाली, पायल तू पण, मला माहीत नाही तू माणसं ओळखायला कधी शिकशील. आरव सर तू समजते तितके वाईट नाही, ते एक चांगला माणूस आहेत, फक्त लोकांसमोर स्वतःला वाईट सिद्ध करत असतात. आता प्लीज त्यांना आणखी त्रास देऊ नको आणि रिहर्सल दरम्यान कोणतीही चूक न होण्याचा प्रयत्न कर. धन्यवाद.